मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय अंतर्गत नालासोपारा पश्चिम पोलीस स्टेशनमध्ये आतापर्यंत बेवारस टू व्हीलर, थ्री व्हीलर आणि फोर व्हीलर चाकी वाहने काही बेवारस जमा आहेत. सदर वाहने धारकांना विनंती आहे की आपल्या गाड्या योग्य ती कागदपत्राची पूर्तता करून आपण ताब्यात घ्याव्या, अन्यथा या बेवारस वाहनांची निलामी करण्यात येईल असे नालासोपारा पोलीस स्टेशन आवाहन करत आहे. मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय अंतर्गत नालासोपारा पश्चिम पोलीस स्टेशनमध्ये आतापर्यंत बेवारस टू व्हीलर, थ्री व्हीलर आणि फोर व्हीलर चाकी वाहने काही बेवारस जमा आहेत. सदर वाहने धारकांना विनंती आहे की आपल्या गाड्या योग्य ती कागदपत्राची पूर्तता करून आपण ताब्यात घ्याव्या, अन्यथा या बेवारस वाहनांची निलामी करण्यात येईल असे नालासोपारा पोलीस स्टेशन आवाहन करत आहे.